नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. न्यूयॉर्क महापौर पदाच्या निवडणुकीमध्ये जोहरान ममदानी यांची निवड झालेली आहे आणि राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्यासाठी हा खूप मोठा झटका आहे. मेक अमेरिका ग्रेट अगेन अशी हाळी देत डोनाल्ड ट्रम्प अमेरिकेच्या सत्तेवर आले. ते सत्तेवर आल्यानंतर आता दहा महिन्यांचा कालावधी उलटून गेलेला आहे. या काळामध्ये अमेरिका अधिकच गाळात गेलेली आहे, परंतु डोनाल्ड ट्रम्प यांचं उद्योग विश्व चांगलंच बहरलेलं आहे. त्यांची वैयक्तिक मालमत्ता दोन पॉईंट तीन अब्ज डॉलरवरून पाच पॉईंट एक अब्ज डॉलरपर्यंत गेलेली आहे, म्हणजे दुपटीपेक्षा जास्त झालेली आहे. वैयक्तिक अजेंडा रेटण्याच्या नादामध्ये डोनाल्ड ट्रम्प यांनी न्यूयॉर्क निवडणुकीच्या निमित्ताने अमेरिकेमध्ये नवा गाझा बनवण्याच्या दिशेने एक पाऊल टाकलेलं आहे. जेव्हा नेते निवडणूक लढतात तेव्हा त्याचे विचार ऐकून मतदार त्यांना मतदान करत असतात, परंतु जिंकून आल्यानंतर मात्र हे नेते विचार बाजूला ठेवतात आणि खाबुगिरीकडे वळतात आणि त्यामुळे जेव्हा निर्णायक लढाई असते तेव्हा त्यांचे हक्काचे मतदार उदासीन राहतात आणि त्यानंतर त्यांना झटका बसतो. न्यूयॉर्कमध्ये हे चित्र दिसलेलं आहे. महाराष्ट्राच्या नेत्यांनी जे सध्या खाबुगिरीकडे वळलेले आहेत त्यांनी यातून धडा घ्यायला काहीच हरकत नाहीये. अमेरिकेमध्ये शटडाऊन सुरू आहे. शटडाऊनचा चौथा आठवडा उलटून गेल्यानंतर हे मतदान झालं. सरकारकडे खर्च करायला पैसे नाही आहेत, त्यामुळे सरकारची परिस्थिती बिकट आहे. मुळातच मतदान कमी झालं आणि झालेल्या मतदानापैकी पन्नास टक्केपेक्षा जास्त मतं ममदानी यांना पडली. रिपब्लिकन पक्षाचा जो उमेदवार होता तो तिसऱ्या क्रमांकावर फेकला गेला. त्याला अत्यंत तुरळक अशी मतं पडलेली आहेत. एकगठ्ठा मुस्लिम मतं आणि स्थलांतरितांची मतं याच्या बळावर ममदानी यांच्या विजयाचा मार्ग मोकळा झाला. न्यूयॉर्कच्या निवडणुकीचा जर आपण आढावा घेतला, या निवडणुकीचा एकूण तपशील जर आपण पाहिला तर तुमच्या लक्षात येईल की हे आपण कुठेतरी पाहिलंय, आपण कुठेतरी ऐकलंय. या निवडणुकीमध्ये जे मॉडेल वापरण्यात आलं त्या मॉडेलचा भारताच्या निवडणुकांमध्ये अनेकदा वापर झालेला आहे. एन जी ओच्या कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने या निवडणुकीमध्ये भूमिका बजावली. या एन जी ओना जॉर्ज सोरोस याच्या ओपन सोसायटी फाउंडेशन या संस्थेने भरभरून आर्थिक रसद पुरवली. मुस्लिम मतदारांनी एकगठ्ठा मतदान ममदानी याच्या बाजूने केलं. या निवडणुकीमध्ये ममदानी याने उघड उघड अब्जाधीशांच्या विरोधात भूमिका घेतली, गरिबांची कड घेणारी भूमिका घेतली आणि ही सगळी निवडणूक लढवण्यासाठी जो पैसा ममदानीला मिळाला तो पैसा सुद्धा अब्जाधीशांकडूनच मिळाला होता. म्हणजे एकूणच ममदानी हे भंपक प्रकरण आहे, हे या निवडणुकीच्या सुरुवातीच्या टप्प्यातच उघड झालेलं आहे. न्यूयॉर्क महापौर पदाच्या निवडणुकीचा निकाल नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये जाहीर झाला. याच्या काही दिवस आधी the guardian या ब्रिटिश वर्तमानपत्रामध्ये मुस्तफा बयुमी याचा एक लेख प्रसिद्ध झाला होता. या लेखामध्ये हा बयुमी म्हणतो की दोन हजार एक मध्ये जेव्हा अमेरिकेच्या ट्विन टॉवरवर दहशतवादी हल्ला झाला होता त्याच्यानंतर अमेरिकेमध्ये मुस्लिमांच्या विरोधात संतापाची लाट उसळली होती. पोलीस मुस्लिमांच्या विरोधात अत्यंत कठोर भूमिका घेत होते. अनेक ठिकाणी मोठ्या संख्येने धरपकड होत होती आणि आज अशी परिस्थिती आहे की चोवीस वर्षाने न्यूयॉर्क शहरामध्ये एक मुस्लिम व्यक्ती महापौर झालेला आहे. मुस्लिमांची संख्या न्यूयॉर्कमध्ये हळूहळू वाढते आहे आणि ही संख्या आता इतकी झालेली आहे की मुस्लिमांना नजरेआड करून न्यूयॉर्कमध्ये कोणीही निवडणूक जिंकू शकत नाही. या निवडणुकीच्या निमित्ताने जगभरातील माध्यमांमध्ये वेगवेगळे लेख प्रसिद्ध झाले होते आणि या लेखांमध्ये जी माहिती दिली आहे त्याचे तुकडे जोडल्यानंतर माझ्यासमोर एक चित्र निर्माण झालं. फर्स्ट पोस्टमध्ये एक लेख प्रसिद्ध झाला होता, त्यामध्ये असं म्हटलं होतं की वर्किंग फॅमिली पार्टी आणि युनायटेड ऑटो वर्कर्स या ज्या दोन एन जी ओ आहेत त्या एन जी ओच्या कार्यकर्त्यांनी या निवडणुकीमध्ये ममदानी यांचं काम केलं, त्यांना पाठिंबा दिला, त्यांच्यासाठी प्रचार केला. आणि त्याच्यानंतर न्यूयॉर्क पोस्टमध्ये एक लेख माझ्या वाचनात आला आणि त्या लेखामध्ये असं म्हटलं होतं, या वर्किंग फॅमिली पार्टीला जॉर्ज सोरोस याच्या ओपन सोसायटी फाउंडेशनकडून तेवीस पॉईंट सात दशलक्ष डॉलर इतकं फंडिंग झालेलं आहे. एकूणच या निवडणुकीमध्ये एन जी ओची जी कुमक होती ती ममदानी याच्या पाठीशी उभी होती. जवळजवळ एक लाख कार्यकर्ते ममदानीसाठी काम करत होते. लिंडा सार्सोवर ही अमेरिकी महिला पॅलेस्टाईनसाठी सतत आवाज उठवत असते, म्हणजे तिकडची आंदोलनजीवी. या आंदोलनजीवींचा पाठिंबा ममदानीला होता. या महिलेच्या दोन एन जी ओ आहेत, एम्पॉवर आणि एमगेज. या दोन एन जी ओना जॉर्ज सोरोस याच्या ओपन सोसायटी फाउंडेशनने दोन पॉईंट पाच दशलक्ष डॉलरची रसद पुरवली होती आणि या महिलेचं एन जी ओचं पूर्ण जाळं या निवडणुकीमध्ये ममदानीसाठी काम करत होतं. जॉर्ज सोरोसने फक्त आर्थिक रसद पुरवली याच्यातला भाग नाहीये. जॉर्ज सोरोस या निवडणुकीच्या निकालानंतर उघडपणे समोर आला. त्याचा मुलगा एलेक्स सोरोसने एक्सवर एक पोस्ट केली होती आणि या पोस्टमध्ये तो म्हणतो, so proud to be New Yorker, congratulations Zohran Mamdani. आणि त्याच्यानंतर एलेक्स सोरोसच्या एका पेंट हाऊसमध्ये त्याचा ममदानीच्या सोबत एक फोटोसुद्धा प्रसिद्ध झाला आणि या फोटोनंतर ममदानीवर प्रचंड टीकेची झोड उठवण्यात आली आणि लोक असं त्याला म्हणत होते की तू अब्जाधीशांचा विरोध करून ही निवडणूक जिंकलास, परंतु या निवडणुकीसाठी तुला जी सगळी रसद पुरवण्यात आली होती ती एका अब्जाधीशानेच पुरवली होती, अर्थात जॉर्ज सोरोस यांनीच पुरवली होती. म्हणजे जॉर्ज सोरोस पूर्ण ताकदीने या निवडणुकीमध्ये या ममदानीच्या पाठीशी उभा आहे असं चित्र या निवडणुकीच्या निमित्ताने पाहायला मिळालेलं आहे. जॉर्ज सोरोसने या निवडणुकीमध्ये रस घेण्याचं कारण उघड होतं, कारण हा जो ममदानी होता तो ट्रम्प यांना आव्हान देत होता, ट्रम्प यांच्यावर उभी आडवी टीका करत होता. जेव्हा ट्रम्प सत्तेवर आले तेव्हा त्यांनी जॉर्ज सोरोस याचं दुकान बंद केलं. त्याचा जो प्रभाव होता, त्याचा जो दबदबा होता तो साफ नष्ट करून टाकला आणि त्यामुळे स्वाभाविकपणे सोरोसने या निवडणुकीच्या निमित्ताने ट्रम्प यांचा हिशोब चुकता करण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण त्याच्यामध्ये एक आश्चर्याची बाब आहे, जॉर्ज सोरोस हे सी I एचं कळसूत्री बावला आहे, डीप स्टेटचा एक मोहरा आहे. या निवडणुकीमध्ये सोरोस ममदानीच्या पाठीशी उभा होता. मग सी I A आणि डीप स्टेटची भूमिका काय होती? डीप स्टेट आणि सी I एने सुद्धा या निवडणुकीच्या निमित्ताने ट्रम्प याच्या विरोधात काम केलंय का, असा संशय या संपूर्ण घटनाक्रमाने निर्माण झालेला आहे. अमेरिकेच्या डीप स्टेटने नरेंद्र मोदी यांना मात देण्यासाठी भारतामध्ये जे मॉडेल वापरण्याचा प्रयत्न केला, तेच मॉडेल जसेच्या तसं न्यूयॉर्कच्या निवडणुकीमध्ये वापरलेलं आपल्याला दिसतं. ममदानी याची आश्वासनं जी या निवडणुकीच्या निमित्ताने जनतेला दिलेली आहेत, ती जेव्हा तुम्ही ऐकता तेव्हा तुम्हाला अरविंद केजरीवाल याची आठवण झाल्याशिवाय राहत नाही, तुम्हाला आम आदमी पार्टीची आठवण झाल्याशिवाय राहत नाही. या आम आदमी पार्टीला आर्थिक रसद पुरवण्यासाठी अमेरिकेच्या डीप स्टेटने फोर्ड फाउंडेशनचा उपयोग केला होता. मोफत प्रवास, मोफत रॅशन, पब्लिक सेफ्टी डिपार्टमेंटची स्थापना, किमान वेतन तीस डॉलर आणि त्याची अंमलबजावणी दोन हजार तीस पर्यंत. आणि या निवडणुकीमध्ये प्रचाराच्या दरम्यान ममदानीने एक वाक्याचा वारंवार प्रयोग केला. त्याने हिंदीमध्ये प्रचार केला, त्याने उर्दूमध्ये प्रचार केला. ममदानी सतत असं म्हणायचा, बिलियनियर्स के पास सब कुछ है, आपका भी समय अब आएगा. हे जे वाक्य आहे ममदानीचं, बिलियनियर्स के पास सब कुछ है, हे ऐकल्यानंतर तुम्हाला राहुल गांधी यांची आठवण येऊ शकते. राहुल गांधी यांच्या काँग्रेस पक्षाने अशी घोषणा केली होती की श्रीमंतांकडे भरपूर पैसा आहे, गरिबांकडे पैसा नाही आहे, त्यामुळे या देशामध्ये आर्थिक समानता निर्माण करण्यासाठी मी त्यांचा पैसा काढून घेईन आणि तुम्हाला वाटेन. त्याच प्रकारची घोषणा साधारण ममदानी यांनी केलेली आहे. म्हणजे या ममदानीवर थोडासा प्रभाव अरविंद केजरीवालचा आहे, थोडासा प्रभाव राहुल गांधी याचा आहे आणि बराचसा प्रभाव अमेरिकी डीप स्टेटचा आहे. जगातला प्रत्येक कट्टर मुसलमान जसा इस्रायलचा विरोध करत असतो तसा ममदानी सुद्धा इस्रायलचा विरोधक आहे. बायकॉट, डिसइन्व्हेस्ट आणि सँक्शन ही जी इस्रायलच्या विरोधात मोहीम आहे त्या मोहिमेला या ममदानीने उघडपणे पाठिंबा दिलेला आहे. गाझामध्ये इस्रायलने जो तथाकथित अनधिकृत कब्जा केलेला आहे त्या कब्जाच्या विरोधात सुद्धा हा सतत बोलत असतो. म्हणजे हमासला याचं थेट समर्थन जरी नसलं ते ममदानी देऊ पण शकत नाही, कारण अमेरिकेमध्ये जर तुम्ही हमासचं समर्थन केलं तर तुम्हाला थेट ट्रम्प तुरुंगात धाडू शकतात. त्यामुळे हमासचा हा थेट समर्थन करताना दिसत नाहीये, परंतु इस्रायलचा कडवट विरोध करताना मात्र हा ममदानी तुम्हाला वारंवार दिसतो. भारतामध्ये जसे तथाकथित पुरोगामी पत्रकार थेट काँग्रेसची बाजू घेत नाहीत, ते असं दाखवण्याचा प्रयत्न करतात की आपण तटस्थ आहोत, परंतु ते टीका कायम मोदींवर करतात, टीका कायम भाजपवर करतात, टीका कायम केंद्र सरकारच्या धोरणांवर करतात आणि अप्रत्यक्षपणे ते राहुल गांधी यांची कड घेण्याचा प्रयत्न करत असतात, त्यांना खांद्यावर घेऊन नाचण्याचा प्रयत्न करत असतात. तोच प्रकार ममदानी न्यूयॉर्कमध्ये बसून करतो. तो थेट हमासचं समर्थन करत नाही, परंतु तो इस्रायलचा मात्र अत्यंत थेट विरोध करतो आणि वारंवार विरोध करतो. आणि त्यामुळे स्वाभाविकपणे जे ज्यू विरोधी आहेत, कट्टर मुस्लिम जे आहेत, ते या निवडणुकीमध्ये ममदानीच्या पाठीशी उभे राहिलेले दिसतात. फॉक्स न्यूजमध्ये एक सविस्तर लेख आलेला आहे आणि या लेखामध्ये या निवडणुकीमध्ये कोणत्या मुस्लिम संस्थांनी महत्त्वाची भूमिका बजावली आहे त्याची एक यादीच जाहीर केलेली आहे. ती यादी माझ्यासमोर आहे, मी तुम्हाला वाचून दाखवतो. The Islamic Circle of North America, Muslim Action Coalition, Yemeni American Merchant Association, Bangladeshi American Advocacy Group, Desis Rising and Moving, हे सगळे मुस्लिम गट आहेत आणि हे सगळे मुस्लिम गट या निवडणुकीच्या निमित्ताने ममदानीच्या पाठीशी अत्यंत ठामपणे उभे राहिले होते.
ममदानीच्या विजयानंतर भारतामध्ये अनेकांना आनंदाचं भरतं आले आहे. याच्यामध्ये झोया अख्तरपासून महुआ मोइत्रापर्यंत खूप मोठ्या संख्येने नावं आहेत. बरं, हे जे भरतं आले त्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण काय? ममदानी हा मुस्लिम आहे हे तर उघडच आहे आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचं कारण म्हणजे ममदानी हा कडवट मोदी विरोधक आहे. बेंजामिन नेतन्याहू आणि नरेंद्र मोदी या दोघांचा उल्लेख तो वॉर क्रिमिनल अशा प्रकारे करतो. गुजरात दंगलींचा ठपका त्याने नरेंद्र मोदी यांच्यावर ठेवलेला आहे. म्हणजे सर्वोच्च न्यायालयाने गुजरात दंगली प्रकरणी नरेंद्र मोदी यांना क्लीन चिट दिलेली आहे, परंतु आपल्या देशामध्ये जे तथाकथित संविधान बचाववाले आहेत ते या प्रकरणात मात्र सर्वोच्च न्यायालयावर विश्वास ठेवायला तयार होत नाहीत, म्हणजे पर्यायाने संविधानावर विश्वास ठेवायला तयार होत नाहीत. आणि त्यामुळे स्वाभाविकपणे अशी जी मंडळी आहेत त्यांचा ममदानी हा हिरो आहे. भारताबद्दल ममदानीची भूमिका काय हे जर तुम्हाला लक्षात घ्यायचं असेल तर नरेंद्र मोदी यांच्याबद्दल तो जे काही म्हणाले ते विसरून जा. चला, एखाद्या व्यक्तीबद्दल एखाद्याच्या मनामध्ये दुर्भावना असू शकते, परंतु फक्त मोदींचा विरोध करून तो थांबलेला नाहीये. त्याने जे एन यूचा जो विद्यार्थी सध्या तुरुंगात आहे उमर खालिद, त्याची बाजू घेतलेली आहे आणि त्याचे तुरुंगात कशा प्रकारे हाल चाललेले आहेत आणि त्याची अटक ही कशी लोकशाही विरोधी आहे अशा प्रकारची बकवास त्याने अमेरिकेच्या निवडणूक प्रचाराच्या दरम्यान केलेली आहे. आता हा उमर खालिद तुरुंगात का गेला हे आपल्याला आठवत असेल. भारताची चिकन नेक कशी तोडता येईल, म्हणजे जो चिंचोळा पट्टा भारताला ईशान्य भारताशी जोडतो त्या पट्ट्याबद्दल याने अशी वादग्रस्त विधानं केली होती आणि त्याच्यानंतर त्याची रवानगी तुरुंगामध्ये झाली. तर त्या उमर खालिदबद्दल या ममदानीला विशेष जिव्हाळा आहे. म्हणजे एका बाजूला नरेंद्र मोदी यांच्याबद्दल द्वेष आणि उमर खालिदबद्दल प्रेम, म्हणजे या ममदानीची मानसिकता कशी टिपिकल कट्टरतावादी आहे हे तुमच्या लक्षात येऊ शकेल. डोनाल्ड ट्रम्प यांच्यासाठी ममदानीचा विरोध म्हणजे एक सणसणीत चपराक आहे. हे ट्रम्प महोदय अमेरिकेची आर्थिक गाडी रुळावर आणू असं आश्वासन देऊन अमेरिकेच्या सत्तेवर आले, परंतु प्रत्यक्षात सत्तेवर आल्यानंतर त्यांनी मनमानी कारभार सुरू केला आणि हा जो कारभार होता तो त्यांच्या अहंकाराला सुखावणारा जरी असला तरी देशहिताला खड्ड्यात गाडणारा होता. आणि एका बाजूला भारताचे जे मित्र देश आहेत त्या देशांशी डोनाल्ड ट्रम्प यांनी पंगे घ्यायला सुरुवात केली. त्याच्यामध्ये भारत आहे, त्याच्यामध्ये युरोपातले देश आहेत, त्याच्यामध्ये ऑस्ट्रेलियासारखा सुद्धा देश आहे. एका बाजूला मित्रांशी पंगे घ्यायचे आणि दुसऱ्या बाजूला या मित्रांचे जे शत्रू आहेत, म्हणजे भारताच्या बाबत जर आपण विचार केला तर भारताचा शत्रू कोणता? पाकिस्तान. तर पाकिस्तानला कुरवाळण्याचं काम डोनाल्ड ट्रम्प करत होते आणि हे कशासाठी करत होते? त्यांचा क्रिप्टोचा बिझनेस आहे. या क्रिप्टोच्या बिझनेसमध्ये पाकिस्तानचे जे भ्रष्ट नेते आहेत त्यांचा जो प्रचंड पैसा आहे तो यावा याच्यासाठी डोनाल्ड ट्रम्प यांचे हे सगळे प्रयत्न होते आणि म्हणून त्यांनी ऑपरेशन सिंदूर नंतर जी काही भूमिका घेतली ती निश्चितपणे पाकिस्तानच्या बाजूची भूमिका होती, भारताच्या विरोधातली भूमिका होती आणि हे सगळं अमेरिकेच्या हितासाठी चाललेलं नव्हतं, हे त्यांच्या क्रिप्टोच्या धंद्याला बरकत यावी म्हणून चाललं होतं. आणि डोनाल्ड ट्रम्प यांचा हा जो वैयक्तिक अजेंडा आहे त्याच्यामुळे त्यांचा जो वैयक्तिक मतदार आहे तो दुखावला गेला. त्यांच्या लक्षात आलं की हा माणूस अमेरिकेला ग्रेट वगैरे काय करणार नाहीये, हा स्वतःचा धंदा चालवण्यासाठी राष्ट्राध्यक्ष बनलेला आहे आणि तोच अजेंडा रेटण्याचं काम करतोय. त्यामुळे जेव्हा महापौर पदाच्या निवडणुका अमेरिकेमध्ये विविध राज्यांमध्ये झाल्या तेव्हा डोनाल्ड ट्रम्प यांचा हा जो हक्काचा मतदार होता तो उदासीन झाला, तो बहुतेक घरी बसला असेल, तो बाहेर पडला नसेल आणि त्याच्यामुळे ठिकठिकाणी डोनाल्ड ट्रम्प यांचे पराभव झालेले दिसतात. म्हणजे जे न्यूयॉर्कमध्ये झालं तेच न्यू जर्सीमध्ये झालं, तेच व्हर्जिनियामध्ये झालं आणि अनेक ठिकाणी झालं. डेमोक्रेट्सना या निवडणुकीमध्ये खूप चांगलं यश मिळालं आणि रिपब्लिकन पक्षाचे जे उमेदवार आहेत त्या पक्षांना माती खावी लागली. आणि हे सगळं एकाच कारणामुळे झालं की डोनाल्ड ट्रम्प सत्तेवर आल्यापासून स्वतःची तुंबडी भरण्याचं काम करतायत, स्वतःच्या उद्योगधंद्यांना बरकत कशी येईल या दिशेने प्रयत्न करताना दिसतायत. म्हणजे तुम्ही निवडणूक लढवताना सांगता एक गोष्ट आणि सत्तेवर आल्यानंतर करता दुसरी गोष्ट. हा जो फरक आहे तो मतदाराच्या लक्षात आल्याशिवाय राहत नाही. महाराष्ट्राच्या राजकारणाचा जर विचार केला तर या निवडणुकीमध्ये सगळ्यात प्रभावी ठरलेली घटना कोणती? बटेंगे तो कटेंगे. नंतर मोदी जे काय म्हणाले, एक है तो सेफ है, या घटनेचा खूप मोठा परिणाम महाराष्ट्राच्या मतदारांवर झाला आणि त्याच्यामुळे जो हिंदुत्ववादी मतदार होता, राष्ट्रवादी मतदार होता, तो महायुतीच्या बाजूने भक्कमपणे उभा राहिला. परंतु महायुती सत्तेवर आल्यानंतर प्रत्यक्षात चित्र काय दिसतंय, हिंदुत्व थोडं जरा बाजूला पडलेलं आहे आणि नेते काम काय करतायत. आता पार्थ पवारचा भूखंडाचा घोटाळा समोर आलेला आहे, मोहोळ यांचा भूखंडाचा घोटाळा समोर आलेला आहे. हे चित्र महाराष्ट्रामध्ये दिसतंय. म्हणजे हिंदुत्वाचं नाव घेऊन सत्तेवर यायचं आणि सत्तेवर आल्यानंतर काम काय करायचं, भूखंड ओरपण्याचं काम करायचं, इसारे योजनांचा लाभ भरभरून आपल्या सोयीच्या बिल्डरांच्या पदरात कसा पडेल त्याच्या दिशेने काम करायचं. या सगळ्या नेत्यांनी ट्रम्प यांच्या उदाहरणावरून धडा घेण्याची गरज आहे. जेव्हा तुम्ही विचार सोडता आणि स्वतःच्या तुंबड्या भरायला लागता तेव्हा जेव्हा निर्णायक लढाई असते तेव्हा मतदार तुम्हाला धडा शिकवल्याशिवाय राहत नाही. राष्ट्राध्यक्ष झाल्यानंतर डोनाल्ड ट्रम्प स्वतःला ब्रह्मदेव समजत होते. आता अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष म्हणजे जगातली सगळ्यात शक्तिमान व्यक्ती आणि त्यामुळे त्यांनी असं समजणं स्वाभाविक सुद्धा होतं. परंतु त्यांनी जनतेला, आपल्या मतदारांना मूर्खात काढण्याचा प्रयत्न केला. सत्तेवर आल्यानंतर जी आश्वासनं दिली होती ती बाजूला ठेवून त्यांनी फक्त खाबुगिरी सुरू केली, आपल्या तुंबड्या भरण्याचं काम सुरू केलं आणि त्याचाच धडा बहुधा या निवडणुकीच्या निमित्ताने त्यांच्या मतदारांनी त्यांनी शिकवलेला आहे. म्हणजे एका बाजूला त्यांचे विरोधक एकवटले आणि दुसऱ्या बाजूला ट्रम्प यांचा जो पाठीराखा होता, जो मतदार होता, तो उदासीन राहिला आणि त्याचे परिणाम या निवडणुकीमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत. अमेरिकेमध्ये ज्या महापौरपदासाठी निवडणुका झाल्या तो धडा महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या नेत्यांनी घ्यायला हरकत नाही. जर हा धडा त्यांनी खरोखरच घेतला तर कदाचित देशाचं भलं होऊ शकतं आणि जी क्रांती दोन हजार चौदामध्ये झाली ती पुढे अनेक वर्ष टिकू शकते. या व्हिडिओमध्ये तुर्तास इथेच थांबतोय. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट बॉक्समध्ये तुमच्या भावना भरभरून व्यक्त करा, सबस्क्राईब करा News Danka आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. नमस्कार, धन्यवाद.